मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्ठीपर्यंत चंपाषष्ठीचे 6 दिवसांचे खंडोबाचे नवरात्र असते. कुलाचाराप्रमाणे पूजेत सुघट व टाक असतात. नवरात्रीप्रमाणेच रोज माळा वाढवत घटावर लावायच्या असतात. 6 दिवस नंदादीप लावतात. या नवरात्रीलाच मार्तंड भैरव षडोत्सव म्हणतात. खंडोबाचा वार रविवार म्हणून शक्यतो त्याच दिवशी हे कुलाचार करतात. कुलाचाराप्रमाणे पूजेत सुघट व टाक असतात. आता हा खंडोबाचा टाक कसा असतो, तर यात घोडा आणि खंडोबा असतो. या टाकाची स्थापना नवरात्रात केली जाते. नवरात्राप्रमाणेच माळा वाढवत घटावर फुलांच्या माळा लावल्या जातात. नवरात्राचे 5 दिवस उपवास करून 6व्या दिवशी तो सोडतात. देवाला बेल, दवणा, चाफ्याची आणि झेंडूची फुले वाहिली जातात. 6 दिवस नंदादीप लावतात. खंडोबा नवरात्र करण्याची पद्धत निरनिराळी अशी असते. कुठे टाक बसवला जातो, कोणाकडे खंडोबा देवाची मूर्ती असते, कोणाकडे कलश असतो. कलशावर तामण ठेवून त्यात तांदूळ पसरतात व त्यावर खंडरायाची मूर्ती स्थापन केली जाते. कोणाकडे माळाबंधन असते, म्हणजे काय तर विड्याच्या पानाच्या किंवा झेंडूच्या माळा सोडल्या जातात. काही जणांकडे उपवास केले जातात, जागरण गोंधळ असतो, तळी आरतीसुद्धा असते. पहिल्या दिवशी प्रथम देवघरातील सर्व देवांची पंचामृताचा म्हणजे साखर, दही, दूध, तूप, मध या मिश्रणाचा अभिषेक करून पूजा करून घ्यावी. त्यानंतर कलश, घंटा, गणपती, शंख यांची पूजा करावी. प्रथम हळदी कुंकू वाहून मग फुले व्हावीत. कलशात सुपारी, फूल, अक्षता व्हाव्यात आणि मग त्या विड्याची पाने ठेवावीत. नारळाला हळदी कुंकू वाहून तो कलशावर ठेवावा. कलशाखाली अक्षता ठेवून मग त्यावर कलश ठेवावा. त्यानंतर गणपतीची पूजा करावी. यासाठी गणपती ताम्हणात घ्यावा. हळदी कुंकू अक्षता वाहून दुधाचा अभिषेक करावा. नंतर पाणी घालून पुसून घ्यावा. मग गणपती जागेवर ठेवून हळदी कुंकू फुले व्हावीत. नंतर खंडोबा देवाचं टाक ताम्हणात घ्यावं. दूध व पाण्याचा अभिषेक करून पुसून घ्यावा. नंतर एक विड्याचे पान घेऊन त्यावर स्वस्तिक काढावे आणि त्यावर तो टाक ठेवावा. हळदी कुंकू व्हावे. हळद जास्त व्हावी, कारण खंडोबाला हळद जास्त प्रिय आहे. पिवळे फूल व्हावे. नंदादीप लावावा. तो 6 दिवस ठेवावा आणि तळी आरती करावी. खंडोबाच्या उपासनेत भंडारा म्हणजेच हळदीची पूड फार महत्त्वाची आहे. देवाला नैवेद्य देण्यापूर्वी तळी भरण्याचा विधी असतो. तळी भरण्याचा विधी म्हणजे असा की एका ताम्हणामध्ये विड्याची पाने, सुपारी, खोबऱ्याचे तुकडे, भंडारा म्हणजेच हळदीची पूड हे साहित्य घेऊन 3, 5, 7 अशा विषम संख्येमध्ये पुरुष मंडळींनी एकत्र येऊन सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असे मोठ्याने 3 वेळा म्हणत तामण उचलावे.
त्यानंतर पानाचा विडा ठेवून म्हणतात. काही घरांमध्ये डोक्यावरील टोपी, रुमाल, भुवा वस्त्र जमिनीवर ठेवतात, त्यावर तामण ठेवतात. एक विडा देवासमोर मांडला जातो. तळी उचलणाऱ्या प्रत्येकापुढे एक एक विडा ठेवला जातो. देवाला भंडारा वाहून प्रत्येकाच्या कपाळी भंडारा हा लावतात. त्यानंतर पुन्हा एकदा सदानंदाचा येळकोटच्या गजरात तामण उचलले जाते आणि शेवटी तळीचे तामण मस्तकी लावले जाते. नंतर बुदली आणि दिवटी घेऊन आरती करतात. देवाकडे तोंड करून भंडारा व खोबरे उधळून प्रसाद वाटला जातो. खंडोबाच्या कुलधर्मासाठी व चंपाषष्ठी दिवशी ठोंबरा म्हणजेच जोंधळे शिजवून त्यात दही व मीठ घालतात. तर असा ठोंबरा पूर्णावरणाचा नैवेद्य, कणकेचा रोडगा किंवा बाजरीचा रोडगा, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा आणि लसूण या सर्वाचा नैवेद्य करावा. ताटात 5 बाजरीचे रोडगे घ्यावेत, त्यावर वांग्याचं भरीत घालावं. एका ताटात 5 विच्छ्याची पाने ठेवून खोबऱ्याचे तुकडे, भंडारा व रुपया ठेवावा. ऊस असल्यास 5 ऊसाची झोपडी करावी व हे नैवेद्याचे तळीचे ताट तयार झाल्यानंतर घोडा, गाय, कुत्रा यांना नैवेद्याच्या ताटातील पास द्यावा. घटस्थापना करून नातलगांना सोबत घेऊन तळी भंडारा करावा. उपस्थितांना भंडारा लावून पानसुपारी खोबरे द्यावे. अशा रीतीने या चंपाषष्ठीच्या निमित्ताने खंडरायाचं नवरात्र साजरी केली जाते आणि खंडरायाची उपासना केली जाते. खंडोबारायाचा एक अद्भुत मंत्र आज मी तुम्हाला देणार आहे. ओम श्री गंगा म्हाळसा सहिताय मणिमल्लराय नमः. या मंत्राचा रोज किमान 11 माळी जप करावा. तसेच अचानक आलेले अगदी भारी संकट असेल तर रविवारपासून या मंत्राचा जप रोज 22 माळा असा 22 दिवस करावा. रविवार शाकाहार घ्यावा. वाटल्यास रविवारी उपवास केला तरी उत्तम. याने खूप फरक पडतो. हा मंत्र खूप वर्षपूर्वी एक थोर साधक व्यक्तीने मला दिला होता. आता जाणून घेऊया पहिल्या दिवशीचा नैवेद्य काय दाखवायचा. खंडोबा नैवेद्य हा अत्यंत सात्विक आणि पारंपरिक असतो. घटस्थापनेच्या दिवशी पहिला दिवस म्हणजे 21 नोव्हेंबर 2025 तुम्ही खालील नैवेद्य दाखवू शकता. मुख्य नैवेद्य बाजरीची भाकरी आणि वांग्याचे भरीत, वांगे भाजून केलेले भरीत, सोबत कांद्याची पात बारीक चिरून किंवा बोंबलाची चटणी. काही घरांमध्ये मांसाहार केला जातो. या 6 दिवसात शक्यतो वांग्याचे भरीत आणि बाजरीची भाकरी रोज किंवा आपल्या कुळाचारानुसार किमान चंपाषष्ठीच्या दिवशी नैवेद्य म्हणून नक्की दाखवावा. देवाला देवीसारखी आहेर ओटी करावी का? अजिबात नाही. ओटी भरणे ही पूजा पद्धत केवळ देवीसाठी, उदाहरणार्थ लक्ष्मी माता, दुर्गा माता, अंबाबाई, आई तुळजाभवानी, रेणुका माता तसेच खंडोबाच्या पत्नी म्हाळसाई व बानुआई यांची केली जाते. यात नारळ, साडी, चोळीचा खण, बांगड्या आणि फळे यांचा समावेश असतो.
खंडोबाचा आहेर. खंडोबा हे भगवान शंकरांचे, भैरवांचे रूप असल्यामुळे त्यांना पुरुषांना शोभेल असा आहेर किंवा तळी भंडार महत्त्वाचा असतो. खंडोबाला करायचे विशेष अर्पण. भंडारा आणि खोबरे. खंडोबाची पूजा करताना भंडारा म्हणजे हळद, खोबऱ्याचा नैवेद्य किंवा अर्पण हे सर्वात महत्त्वाचे आहे. तळी भरताना हेच अर्पण केले जाते. पान सुपारी विडा. देवाला पानाचे विडे अर्पण केले जातात. वस्त्र. देवाच्या मूर्तीला किंवा टाकाला पितांबर, शाल किंवा उपरणे, उत्तरीय अर्पण करू शकता. खंडोबा हा योद्धा देव असल्यामुळे त्यांना तलवार किंवा कट्यार जर घरात पूजा असेल तर प्रतीक म्हणून अर्पण केली जाते. तुम्ही देवीसारखी ओटी न भरता भंडारा आणि खोबरे अर्पण करून तळी भरावी. हाच खंडोबा देवाचा मुख्य कुळाचार आणि आहेर मानला जातो. श्री स्वामी समर्थ.